आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
Ratnadeep medical college and research centre कॉलेजकडून मुलांवर अत्याचार, मुलांचे मानसिक खच्चीकरण व पालकांची फी बाबत फसवणूक. भिडे गुरुजींची शिकवण, जिथे अन्याय त्याला न्याय मिळवून देणं हेच काम शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जामखेड संघटनेचे अध्यक्ष पांडुरंग मधुकर भोसले यांचे प्रतिपादन. दिनांक चार मार्च दोन हजार तेवीस रोजी उपोषण करत Ratnadeep medical college and research centre Jamkhed Ahmednagar या शाळेचे विद्यार्थी तहसीलदार कार्यालय जामखेड एकत्र येत शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जामखेड संघटनेचे अध्यक्ष पांडुरंग मधुकर भोसले यांनी संस्थेचे संस्थापक भास्कर मोरे यांच्या विरोधात जामखेड पोलीस स्टेशनमध्ये विनयभंग, अत्याचार, छेडछाड, मानसिक व शारीरिक त्रास, अश्लील वागणे अशा आशयाच्या तक्रारी केल्या असून जामखेड पोलीस स्टेशनमध्ये संस्थापक अटक आहे. परंतु संस्थापक भास्कर मोरे यांच्या स्कूलला ॲडमिशन घेत असल्याने जेवणाचे मेस व मुलामुलींची निवासी राहण्याची सोय देखील केली आहे असे भासवून तो दीड लाख मेस व दीड लाख निवासी असा खर्च घेत होता. परंतु आज रोजी सर्व विद्यापीठाने स्कूल बंद पाडल्याने मुलांकडून घेतलेल्या फीमधून त्यांना काहीच मिळत नाही. तसेच निवासी राहण्याची सोय देखील मंगल कार्यालयातच केली गेलेली आहे. परंतु स्कूल बंद पडताच मंगल कार्यालय मालक हा मुलांना माझं कार्यालय खाली करा अशा धमक्या देऊ लागला आहे. हे कळता शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जामखेड येथील अध्यक्ष पांडुरंग मधुकर भोसले यांनी पुढे येत जामखेड तहसीलदार गणेश माळी यांना पत्र दिलं. यापुढे मुलांना त्रास झाला तर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जामखेड या संघटनेच्या वतीने मोठं आंदोलन करण्यात येईल असं देखील सांगण्यात आलंय. तसेच लवकरात लवकर शासकीय यंत्रणेद्वारे या मुलामुलींचे दुसऱ्या शाळेत ॲडमिशन करावं, यांना न्याय द्या. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन गव्हाणे यांनी. पाहूया सविस्तर बातमी.
आणि आज आपण आहोत जामखेड या ठिकाणी आणि या ठिकाणी रत्नदीप कॉलेज फाउ फाउंडेशन अ, जामखेड या ठिकाणी भास्कर मोरे यांनी काही मुलींवरती मानसिक अत्याचार केला आणि त्याच्या निषेधार्थ म्हणून काही विद्यार्थ्यांनी जामखेड तहसीलदार या ठिकाणी आप उपोषण उप अ, व- उपोषण केलं आणि त्याचे उपोषण करते म्हणून जे पांडुरंगराजे भोसले त्यांनी जो मुलांना सहकार्य केले, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय सांगाल, कशा प्रकारे आपण या मुलांचं आज पाहतोय?
गेल्या बारा तेरा दिवसापासून हे मुलं तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये आंदोलनाला बसले होते. त्यांच्यावर मी सुद्धा आंदोलन करत होतो. ह्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली. जे रत्नदीप मेडिकल कॉलेज फाउंडेशन आहे, ते जे संस्था चालक आहेत भास्कर मोरे यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार आणि विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना मानसिक त्रास देऊन, जातीवादक शिवीगाळ करून अनेक प्रकारे त्यांच्यावरती अत्याचार करून त्यांच्यावरती तीनशे चोपन्न विनयभंगाचा गुन्हा दाखलसुद्धा तिथल्या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. आज ते जेलमध्ये. सांगायचं एवढंच आहे की त्या रत्नदीप फाउंडेशन जे कॉलेज आहे त्या कॉलेजच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची एवढी मोठी पिळवणूक केलेली. आज या ठिकाणी जे आम्ही आलोत त्या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. त्या निवेदनात असं उल्लेख होता की जे मुलं हॉस्टेलमध्ये राहतात, म्हणजे त्या संस्थापक आणि अध्यक्षांनी हॉस्टेल म्हणून एक मोठं मंगल कार्यालय भाड्याने घेतले आणि त्या मंगल कार्यालयात मुलांना डांबून ठेवलेले. तेवढ्या मोठ्या मंगल कार्यालयात मुलांना ठेवल्यानंतर आज कॉलेज बंद झाले. साथी विद्यापीठाचे वरिष्ठ आले, त्यांनी सील लावले, कॉलेज बंद झालं. पण जे मंगल कार्यालय मालक आहे तो आता मुलांना तीस तारखेला खाली करा म्हणतोय. मुलांनी त्या हॉस्टेलची फी भरली, मेसची फी भरलेली जेवणाची. आता त्यांचं जेवणसुद्धा या ठिकाणी त्या भास्कर मोरेच्या जी काय खालचे कर्मचारी त्यांनी बंद केलेले आहे. म्हणजे हा इतक्या मोठ्या प्रमाणात कॉलेजच्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी झालेला अन्याय आहे. माझं एकच म्हणणं आहे की ह्यांना न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आम्ही जामखेडकर ह्या सर्व विद्यार्थ्यांच्या पाठीशी ठाम उभा आहेत, शेवटपर्यंत राहणार आहेत. त्याला त्याची जागा आम्ही दाखवून देणार.
या ठिकाणी आपल्यासमोर काही विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांकडनं आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. आता कॉलेज बंद झाल्याच्यानंतर आपल्यावरती उपासमारीची वेळ येते, काय करताय आपण?
काय खूप अवघड परिस्थिती आहे आता. सध्याला जेवण नाही आहे. मेस बंद केली हो कॉलेजने आमची. आम्ही बाहेर आहे ना खातो, नाश्ता करतो. आम्ही फी भरली आहे हॉस्टेलची सगळी, पण आम्हाला मेसला जेवण नाही.
कॉलेज प्रशासनाकडनं काय आपल्याला मदत मिळते का?
कॉलेज प्रशासनाकडनं नाही काय मदत मिळत.
शासकीय यंत्रणा आपल्यावरती काय मदत देते का तुम्हाला? त्या ठिकाणी पाहणी करते प्रत्यक्ष की विद्यार्थी आहेत नाही आहेत?
हां, ते आहे जरा, पण दीड के पांडुराजे भोसले यांनी ह्यांना त्यांच्या कार्यकर्त्याने आम्हाला पाण्याची इथे व्यवस्था केलेली आहे.
तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे ॲडमिशन घेतले, कुठून पैसे जुळवले आणि आज रोजी तुमचे पैसे मिळाले आहेत का पाठीमागे?
मी मी नाशिक जिल्ह्यातील वणी गावातील शांताराम पंढरनाथ गांगोडे माझ्या मुलीचं ॲडमिशन घेतलेलं आहे I Q कोट्यामधून. मी ॲक्च्युली माझी जमीन गहाण ठेवून पैसे आणलेले आहे आणि ते पैसे भरलेले. आज कॉलेज बंद झालेले आहे. माझ्या मुलीचं कॉ कॉलेज ट्रान्सफर झालं पाहिजे. माझ्यावर जो अन्याय झालेला आहे, मी आज जमीन गहाण ठेवून तो पैसा उपलब्ध करून आता जर दुसऱ्या कॉलेजमध्ये मला जर पैसे भरायची वेळ आली तर तो पैसा मी कसा उपलब्ध करायचा? मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. तर माझ्या मुलीचं ॲडमिशन हे दुसऱ्या कॉलेजमध्ये त्यांनी विद्यापीठाने ट्रान्सफर करून द्यावं अशी माझी विद्यापीठाला विनंती आहे.
अतिशय तीव्र भावना या ठिकाणी लोक पालका पालक वर्गातून आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासमोर इथे काही स्थानिक ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया रत्नदीपची व्यथा. काय सांगाल रत्नदीपची व्यथा?
रत्नदीपची व्यथा अशी आहे की त्या चालकांना इतका या मुलावरती अन्याय केला, इतका छळ केला आहे की त्याचं बोलण्या इतकं फार कमी येते, कारण त्या माणसाने हरणाच्या शिकारीमध्ये तो गुंतलेला आहे. हरणाचे चार पाच हरणं त्याच्याकडे सापडले आणि काय हरणं त्याने मारले, पुरले, खाल्ले आणि त्या मुलावरती आज एवढा राक्षसी प्रवृत्तीने त्या विद्यार्थिनीवर त्यांनी अन्याय केलेला आहे. शाळेची शाळेतून आर्थिक फी त्यांच्याकडून वसूल करून त्यांच्यावर अन्याय केलेला आहे, जुलूम केलेला आहे. आज ते मुलं वनवन भटकतायत. त्यांना आज कुठंतरी एका मंगल कार्यालयामध्ये ठेवलं आहे आणि कार्यालयामध्ये डांबून ठेवून बी त्यांना आज तिथं जेवण नाही, उपासमारीची वेळ त्यांच्यावरती आली. तर माझी शासनाला विनंती, या पण ताबडतोब न्याय देण्याचं काम करावा, अन्यथा जर ह्या एक तारखेपर्यंत जर शासनानं नाही या विद्यार्थ्याची दखल घेतली तर पुन्हा आम्ही तहसील कार्यालयासमोर सर्व विद्यार्थ्यांचं आंदोलन उभारू आणि शासनाला न्याय मागण्याचं काम आम्ही करू.
एकीकडे सर्व राजकीय पक्ष लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गुंतलेले असताना या ठिकाणी या तर तरुण मुलावरती अतिशय उपस्वारीची वेळ आलेली आहे. एकीकडे राजकारण बाजूला ठेवून लोकप्रतिनिधींनी या मुलाशी पाठीमागे राहणं हे गा म महत्त्वाचं ठरणार आहे.
रत्नदीप मेडिकल फाउंडेशन, रत्नापूर, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर येथील सात महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी संस्थेविरुद्ध आंदोलन पुकारलेलं होतं. त्या अनुषंगाने अकरा दिवस मुलांनी उपोषण केलेलं होतं किंवा आंदोलन पुकारलेलं होतं. त्यातला अनुसरून माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी असं आश्वासन दिलं होतं की माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समिती स्थापन करू. त्या समितीमध्ये आपण सर्व विद्यापीठ आणि सर्व संबंधित बोर्ड यांचे सदस्यांचा, अधिकाऱ्यांचा समावेश असलेलं एक समिती स्थापन केली. जिल्हाधिकारी महोदयांनी याबाबत बैठकही घेऊन संबंधित सर्व प्रतिनिधींना सूचना दिल्या. विद्यार्थ्यांचं कोणतंही शैक्षणिक नुकसान होऊ नये या अनुषंगाने आदेश दिलेले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून सर्व संबंधित समिती सदस्य यांनी महाविद्यालयामध्ये ॲट अ टाईम भेट देऊन तपासणी केलेली आहे. त्या तपासणीचा अहवाल एक दोन दिवसामध्ये आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना सादर करू.
त्यांच्या परीक्षेचं शेड्यूल आता इथून पुढं कसं काय?
सर्व संबंधित विद्यापीठ यांच्याकडून विद्यार्थ्यांचे पुढचे परीक्षा फॉर्म भरणे असतील किंवा परीक्षा घेणे असेल किंवा ब्रिज कोर्स घेणे असेल किंवा अजून काही अडचणी असतील तर या अनुषंगानं नोडल अधिकारी नेमलेले आहेत. तर त्या नोडल अधिकारी यांच्या समन्वयानं आपण संबंधित युनिव्हर्सिटी जवळचे नजीकचे विद्यार्थ्यांना सोयीस्कर असे कॉलेजेस आयडेंटिफाय करण्याची प्रक्रिया चालू आहे. त्या अनुषंगानं जवळ परीक्षा घेणं, प्रॅक्टिकल असतील किंवा थेरॉटिकल असतील तर त्यासाठी आवश्यक कॉलेजेसची मागणी ते करत आहेत.
स्थानिकांकडनं अशी माहिती कळते की भास्कर मोरेच्या कॉलेजमध्ये वाळू आहे, तर त्यावरती तुम्ही कशा प्रकारे कारवाई करणार आहे?
यापूर्वी आपण पंचनामा केलेला आहे आणि त्याला नोटीस पण दिलेली आहे. त्या अनुषंगानं दंडाची नोटीस, त्याचं उत्तर आल्यानंतर पुढची कारवाई केली जाईल. उत्तर नाही आलं तर वसुलीची कारवाई केली जाईल.
तुम्ही प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी पंचनामा करणार आहात का, पाहणी करणार आहात का?
केलेली आहे, यापूर्वीच केलेली आहे. तिथंच मोक्या स्थळी जाऊनच पाहणी केलेली आहे.